आपल्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या मूल्यांकनासाठी तालुकास्तरीय समिती या ठिकाणी आलेली आहे. आपण स्काउट गाईडच्या वतीनं त्यांचं स्वागत केलेलं आहे. आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, अतिथी देवो भव म्हणतात. संपूर्ण शाळेच्या वतीनं तुम्हालाही त्यांचा परिचय व्हावा. हे आलेले म्हणजे त्यांच्याकडे वेळ नाही, आणखी 2-3 त्यांना केंद्र करायचे आहेत. हे खूप महान हस्ती आहेत की ज्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा, त्यांच्यासारखं होण्याचा, त्यांच्यासारखं बनण्याचा आम्ही भूतकाळामध्ये प्रयत्न केलेला आहोतच आणि भविष्यात काळातही आम्ही करणार आहोत. खूप आदर्श घेण्यासारखी व्यक्ती आहेत. कधीतरी आपण पवळे सरांचा जो उपक्रम आहे परिपाठ, एक आदर्श व्यक्ती आपल्या प्रत्येक आठवड्यामध्ये आपल्या शाळेमध्ये येत असतो. तसंच पवळे सरांना विनंती करतो की येणाऱ्या जो परिपाठाचं नियोजन आहे आपल्याकडे, यांच्यातील त्यांच्या वेळेनुसार त्यांनाही आपण बोलवावं. या ठिकाणी आपलं जास्त वेळ न घेता मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सुडके सर यांना विनंती करतो की या मूल्यांकन टीमचे अध्यक्ष, ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही पूर्ण समिती गठीत केलेली आहे, असे आमचे मार्गदर्शक RK Jadhav साहेब यांचं स्वागत करावं. देता आपण काहीतरी भेट स्वरूपात पुस्तक दिलं पाहिजे असं त्यांनी मागच्या रक्ताचं पाणी करून आपण पाहताय अगदी माळरानावर ही शाळा वसलेली आहे. याचे साक्षीदार म्हणजे तुमच्या टीममध्ये असलेले लोहारे सर, नागेश लोहारे सर हे साक्षीदार आहेत की याच सलबुर्गा पाटी येथे त्यांनी
आणि स्वतः शेख सर बी आहेत सर.
स्वतः शेख साहेब सुद्धा या ठिकाणी आपले ते आमचे मार्गदर्शक आदरणीय जगताप साहेब यांचं स्वागत बिराजदार साहेब यांनी करावं. मधुरा चव्हाण हिला विनंती करतो की आपण लोहारे सर यांचं स्वागत करावं. स्काउट गट आदरणीय जाधव साहेब यांचा स्वागत आणि सत्कार शाळेच्या वतीने करायचा.